आपली टू व्हीलर व फोर व्हीलर फोम वॉश करण्यासाठी आता राहता शहरात नव्याने सुरू झालेले अभिनय ऑटो सर्व्हिस सेंटर. या सर्व्हिस सेंटरमध्ये foam wash, diesel wash, interior cleaning, rubbing polish, headlight restoration, rubber coating, glass treatment अशा सर्व सुविधा अभिनय ऑटो सर्व्हिसमध्ये उपलब्ध. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता चितळी रोड, विठ्ठल लॉन शेजारी, राहता. संपर्क शहाऐंशी शून्य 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 सात चौतीस तेहतीस.
पुण्यतिथी सोहळ्याच्या निमित्ताने आजच्या या कार्यक्रमाला ज्यांचं प्रवचन आणि कीर्तन झालं असे हरिभक्तपरायण चौधरी महाराज, उपस्थित असलेले सर्व आमच्या माता भगिनी, राहता आणि पंचक्रोशीमधून आलेले सर्व ज्येष्ठ ग्रामस्थ, टाळकरी ग्रामस्थ आणि युवक मित्रांनो, खरं तर आज तीस तारखेला जवळपास दहा ठिकाणी काल्याचं कीर्तन आहे. आतापर्यंत मी तिसऱ्या तिसऱ्यापर्यंतच पोहोचलो आणि प्रत्येक ठिकाणी मी असं ठरवलं होतं की जाऊन पाच मिनिटात जाऊन यायचं, पण इथं आल्यानंतर बँड बाजा आणि काय काय नियोजन दशरथनी केलं, तर मी एवढ्या मोठ्या प्रेमाने माझं स्वागत केल्याबद्दल मी सर्वात प्रथम आयोजकांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आणि सातत्याने मला असं आठवतं की मागच्या वेळेस जेव्हा कधी मला येण्याचा योग आला होता तेव्हा काहीतरी मागितलं होतं, मला आठवत नाही काय मागितलं होतं, तेव्हा दोन लाख रुपये मागितले होते. ते आले आणि ती जागाही विकत घेतली. आता मी परत आलो आणि आता त्याला काय पाहिजे, स्लॅब पाहिजे, तर सभा मंडप पाहिजे. तर सभा मंडप पण आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी घोषित करून टाकतो, कारण की मी अवश्य सांगेल, राजकारणामध्ये आम्ही काम करत असताना आम्हाला प्रत्येक व्यक्तीचा अनुभव येतो. काही लोक येतात, काम करून घेऊन जातात, लक्षात ठेवत नाही. काही लोक निस्वार्थ भावनेने प्रेम करत आमच्या बरोबर राहिले. त्यापैकी मी असं सांगतो की दशरथ सारखा एक कार्यकर्ता मिळणं हे मी माझं भाग्य समजतो की आमचं काहीतरी अनेक वर्षाचं पुण्य करावं लागतं तेव्हा असे कार्यकर्ते आम्हाला मिळतात. आणि म्हणून त्याच्या कुठल्याही गोष्टीला नाही मला म्हणता येत नाही. म्हणून आज जे काही या प्रांगणामध्ये त्याची मागणी असेल ती पूर्ण करायची जबाबदारी माझी आहे. आपण सर्वजण या सप्त्यामध्ये या पुण्यतिथी सोहळ्यामध्ये सहभागी झालात, आपले सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. रामकृष्ण हरी.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत तीस, चाळीस, पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.